नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मस्त अगदी सोप्या पद्धतीने नारळाची बर्फी करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, 2 कप इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे बघा, हे असं 2 ते 3 चमचे ताज्या दुधावरची साय घेतलेली आहे, 1 कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही किती गोड हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. वेलची पूड इथे 1-2 चिमूट पिवळा रंग घेतलेला आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नुसती पांढऱ्या व्हाईट कलरची बर्फी हवी असेल तर तुम्ही रंग नाही घातला तरी चालेल. 1 चमचा तूप आणि इथे काजू आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. आता इथे पॅनमध्ये मी दूध घालते. दूध तुम्ही कोणतंही वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही. आता इथे साखर घालते आणि साखर आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्हाला किती गोड कमी जास्त हवंय त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही साखर पूर्णपणे आपल्याला या दुधामध्ये विरघळून घ्यायची. अगदी पटकन होते ही बर्फी आणि खायला पण तितकीच, म्हणजे आपण जशी बाजारातून आणतो खोबरा पाक पण तुम्ही याला म्हणू शकता, तशी लागते. तर आता ही साखर मी विरघळून घेते. साखर विरघळतीये तोपर्यंत हे जे आपण ह्याच्यात बर्फी करायला सेट करायला ठेवणार आहोत, तर इथे मी या थाळीला तूप लावून घेते. ही बघा, साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता ह्यामध्ये मी वेलची पूड घालते. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आता ह्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आणि मगच हा डेसिकेटेड कोकोनट घालायचा आहे यामध्ये. आता मस्त मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. लो फ्लेमच ठेवलेली आहे मी गॅसची. आणि ही जी आता फ्रेश दुधावरची साय आहे ती घालते मी यामध्ये. आणि चव छान येते, कारण की आपण इथे कुठेही मावा किंवा मिल्कमेड वगैरे किंवा दूध पावडर वगैरे काहीच घालत नाही आहोत. आणि थोडं तूप घालते. पूर्ण आता हे पॅन सोडेपर्यंत आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे छान.
आणि हे जे खायचा रंग घेतला होता त्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घातलं, म्हणजे एकसारखं सगळीकडे पसरेल ते. रंग घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही इथे केशर पण घालू शकता दुधामध्ये मिक्स करून, जर तुम्हाला हलकासा कलर हवा असेल तर. खूप जास्त साहित्य नाही लागत, अगदी थोड्या साहित्यातून आणि पटकन होते ही मिठाई. लो फ्लेमवर चांगली मी परतून घेते. आता बर्फीचं मिश्रण मस्त एकदम छान कोरडं झालंय. आता मी हे ताटात काढून घेते. तुम्ही हवं तर ही दोन कलरमध्ये पण अशी करू शकता बर्फी. आता चांगली मी दाबून दाबून अशी आपल्याला किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे पसरवून घेते. आणि हे जे पिस्ते आणि बदाम काप करून घेतले ते घालते सगळे बाजूने आणि दाबून घेते, म्हणजे छान दिसेल जरा. चांगले आता दाबून असे मस्त सेट करून घ्यायचे आपल्याला. आता आपण 5 ते 7 मिनटं होऊन देऊया. थोडीशी सेट झाली की मग ह्याच्या वड्या करून घेऊ. 5 ते 7 मिनटं होत आली आहेत आणि आता मी ह्या वड्या म्हणजे बर्फी कट करून घेते. तुम्हाला कशा शेपमध्ये हव्यात त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. एकदम सॉफ्ट होते ही. मी चौकोनीच करणार आहे. आणि इथे तुम्ही वरनं चांदीचं वर्क पण लावू शकता जर तुमच्याकडे असेल तर.
ही बघा मस्त बर्फी कट करून झाली आणि किती छान दिसते बघा. एक मी तुम्हाला दाखवते काढून. आणि पूर्णपणे गार झाली की मग ही खायची आहे. मस्त आता रक्षाबंधन पण जवळ येत आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यात म्हणजे फक्त मुख्य 3 साहित्य वापरून आपण ही नारळाची बर्फी केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, ह्या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.